मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा वाढदिवस, होनाडमध्ये आरोग्य शिबिर आणि छत्री वाटप, 41 रक्तदात्यांचे रक्तदान. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत मनसे माथाडी कामगार सेनेच्या वतीने साजगावमधील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन होनाड पाताळगंगा विद्यालयात करण्यात आले होते. 41 रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. उपस्थित लोकांना छत्री आणि प्रथमोपचार किटचे वाटपही करण्यात आले. मनसे माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष महेश सोगे यांच्या पुढाकाराखाली माथाडी कामगार सेना उपचिटणीस शुभम पाटील, अक्षय खेडेकर, विशाल पाटील यांनी आरोग्य शिबिर आयोजित केले होते. पंचक्रोशीतील महिला, अबालवृद्ध, आदिवासी बांधवांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत हृदयरोग, मधुमेह आरोग्य तपासणी करून घेतली. 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी छत्री आणि प्रथमोपचार किटचे वाटप करण्यात आले.
आज होनाड या ठिकाणी श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त इथल्या शाखा प्रमुखांनी जे रक्तदान शिबिर आणि ब्लड चेकअप कॅम्प आणि ओव्हरऑल सगळं अरेंज केलेलं आहे, ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि तसंही आज राजसाहेबांचा वाढदिवस आणि वर्ल्ड ब्लड डोनेशन डे पण असल्याने हे औचित्य साधून मीही इथे ब्लड डोनेशन केलं आणि हे सोशल कॉज इथे खूप चांगल्या पद्धतीने रन होत आहे, तर सगळ्यांनी सहभाग घ्यायचा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा जन्मदिवस तो आम्ही इथे MGM Madhavbaug आणि आमचे मनसेचे पदाधिकारी विशाल पाटील, शुभम पाटील आणि अक्षय खेडेकर यांच्यामार्फत इथे आम्ही डायबिटीस, त्यानंतर ECG आणि ब्लड डोनेशन आणि छत्री वाटप आणि फर्स्ट एड किट वाटप अशा प्रकारचे कार्यक्रम यांच्या माध्यमातून ठेवलेले आहेत. मग माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष सचिन गोळे साहेब, आमचे आधारस्तंभ अमित साहेब आणि यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असे बरेच कार्यक्रम दरवर्षी करतो. गेली 20 वर्ष आधी आम्ही ब्लड डोनेशन कार्यक्रम आमचा मनसेच्या वतीने ठेवण्यात येतो. कधी खोपोलीत, कधी वेगवेगळ्या विभागात आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो. यावेळीचं आयोजन केलं ते या तिघांनी आणि या तिघांचं नेहमीच सामाजिक याच्यामध्ये यश वाटा असतो. त्यांच्या पंचक्रोशीमध्ये ते बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे काम करतात. असंच त्यांना असे ते काम करत राहो अशी मी त्यांना सदिच्छा देतो.
शिबिरात मनसेचे नेते दिवंगत अविनाश देशमुख यांना आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी मनसे माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष महेश सोगे, तालुका उपाध्यक्ष महेश पिंगळे, अतुल हडप, स्वप्नील कुंडले, नेहाल गायकवाड, विलास गोळीबडे, श्रवण पवार, मनोज पाटील, आनंद जाधव आदी प्रमुखांसह परिसरातील महिला, तरुण आणि ग्रामस्थ उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.